हा मृत्यूचा महामार्ग आहे म्हणून चारशे चार हजार पाचशे एकतीस लोकांचा मृत्यू झाला. एवढे नालायक लोक आहेत, यांच्या विरोधात बोलणं तेवढं कमीच आहे. आणि मी घाबरत नाही हो. करा आमचे त्या दिवशी आमचे पवार साहेब आले, म्हणाले कित्येक केस आमच्यावर झाले आहेत. मी त्यात माझ्या केस ऐकल्या तर लोकांना ताप येईल. त्या सरकारला आला होता दोन हजार सतरा अठराला ताप. असू दे, आम्ही कशाला घाबरायचं? आम्ही काय वाईट नाही करत आहे, आम्ही पाप नाही करत आहे, आम्ही पुण्य करतोय. आतापर्यंत झालेले गेलेल्यांचे प्राण आपण आणू शकत नाही, परंतु त्यांच्या जे पाठी आहेत, आज काय मुलं आहेत ती पोरकी झाली आहेत, काय आई वडील आहेत की जे निराधार झालेले आहेत, काय काय महिलांच्या विधवा झालेल्या आहेत, या महामार्गावरती ज्यांचे प्राण गेलेले आहेत, त्यांना न्याय कोण देणार? तर न्याय आपण देणार. आपण सर्वांची शपथ घेतो, आपण न्याय देणार. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, गेलेल्यांच्या प्राणाचा मोबदला मिळत नाही, तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आज ना उद्या हायवे पूर्णत्वास जाईल, करतील. आता बघा उद्यापासून यंत्रणा आजपासूनच कशी आले ते. हायवे पूर्णत्वाचा आहे, परंतु काम आपलं तिथे थांबणार नाही. आपण घेतलेली शपथ आपली जिथपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण त्यांना न्याय देऊ शकणार नाही. विकास कसला विकास? अरे विनाश करून विकास करतात त्याला विकास नाही म्हणत. तुम्हाला जर कोकणाचा विकास करायचा नसेल ना तर विनाश पण करू नका. लोकांना जीवदान द्यायचं नसेल ना तर लोकांचे जीव तरी पण घेऊ नका. जर तुम्हाला असं वाटत असेल, कोणीतरी आता मगाशी सांगितलं की समृद्धी महामार्ग किंवा सरकार पण सांगतं, माझ्याबरोबर जेव्हा बैठक झाली तेव्हा बोलतात समृद्धी महामार्गावरती जेवढ्या अडचणी आल्या नव्हत्या जेवढ्या मुंबई गोवा महामार्गावरती अडचणी कुठल्या, भावाभावांच्या जमिनी, भावकीच्या जमिनी. मग हे जर तुम्हाला अगोदर माहिती होतं मग पहिलं जमिनी ताब्यात घ्यायच्या होत्या आणि त्यानंतर कामाला प्रत्यक्ष सुरुवात करायची होती. आमचे हे साडेचार हजाराच्या वरती जे लोकांचे प्राण गेले ते वाचले असते. आम्ही सांगितलं होतं का आजच भूमिपूजन करा आणि सुरुवात करा. बरं काय तर एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या महामार्गावर झालेला आहे. तर मगाशी अजितजीने सांगितलं की आता ते आम्ही सगळं काढलेलं आहे, म्हणून ते काही सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाला माहिती आहे, गुगल सर्च करा, किती दहा वर्षाचा प्रकल्प दहा वर्षात पूर्ण करण्याचा प्रकल्प सतरा वर्षे झाली तरी होत नाही. मग विचार करा त्या दहा वर्षानंतर किती मोठ्या प्रमाणात किमती वाढून टेंडर आणखी एक्स्ट्रा काढले हे कळते. बरं त्या टेंडर कोणाच्या कशात जातात? त्यातला पैसा वाढीव पैसा तिथले स्थानिक आमदार, तिथले स्थानिक खासदार, संबंधित पालकमंत्री, संबंधित पीडब्ल्यूचे मंत्री आणि सरकारचे सरकार चालवणारे मंत्री यांचं आणि त्या ठेकेदारांचं साठलोटं असतं. ते तेवढे त्यांची ठरलेली टक्केवारी त्यांना मिळत नाही, तिथपर्यंत पुढे जायला देत नाही. काय करतात तिथले स्थानिक आमदार खासदार, हे आमची चुकी नाही आहे, त्या आमदार खासदारांचे जे कार्यकर्ते असतात ना त्यांना सांगतात थांब विरोध कर, थांब विरोध कर. त्या बिचाऱ्यांना माहिती नाही. माझ्या साहेबांनी सांगितलं ना विरोध कर, भूमी अधिग्रहणाला मी विरोध करतोय. त्यांना काय माहिती त्या विरोधाच्या पाठी त्या आमदाराचं, खासदाराचं, पालकमंत्र्याचं तिकडे टक्केवारी अजून मिळाली नाही म्हणून तो थांबायला सांगतो. आणि याच्यामुळे या महामार्ग पूर्णत्वास जायला विलंब होतोय. पण त्याचं नुकसान कोणाला झालं? तुम्हा आम्हाला झालंय. आपली किती कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे, किती आई वडील मुलं पोरकी झालेली आहे आणि याचं पाप या त्यांचं आहे, हे शासनकर्त्यांचं पाप आहे. त्यांचं पाप त्यांच्या पदरात टाकलंच पाहिजे, त्यांना ते दाखवून दिलंच पाहिजे. आणि त्याशिवाय आज मगाशी सांगताना बऱ्याच जणांनी मी या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे. कशाला पक्ष? हे असलं काम करायला मी यांचे आभार मानेन, अजयजींचे, आमचे रुपेशजी वगैरे. रुपेश खरोखर जे काम कोणाला जमलं नाही ना ते तुम्ही केलेलं आहे. करायला सगळेच बोलतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. बरेचसे व्हॉट्सअपवर असतात, इथे बसलेले, मी कोणाला दुखवत नाहीये, पण प्रत्येक जण व्हॉट्सअपवर असतात. काय बोलतात, ह्याच्या तांगड्या तोडायला पाहिजे. मी आंदोलनात बघितलं नाणारच्या, त्याला खेचलं पाहिजे, ह्या मंत्र्याला खेचलं पाहिजे. अरे बाबा खेचलं पाहिजे की तू बोल मी खेचतो म्हणून. दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून का चालवता? स्वतः कधी विचार करणार की मी हे करतोय? अरे मी आज जाहीर करतो, मी इथे अशोक वालम जाहीर करतो, संबंधित मंत्र्याची कॉलर धरून ओढा खाली जर तुमच्या केसाला धक्का लागला तर मी पुढे प्राण देईन वाटल्यास, पण स्वतः हिंमत करा, दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून चालवू नका. हे आपल्याला आता करायचं आहे. बोलायसारखं भरपूर आहे, वेळ संपलेली आहे, दोन वाजले, हा हॉलचा टायमिंग मला वाटतं संपलेला आहे. आता जन आक्रोश समितीने जो निर्णय घेतलेला आहे, कारण निर्णय शेवटी त्यांचा आहे, आपण आज पाठिंबा द्यायला आलो आहे. मी पण बळीराज सेना पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मी तुम्हाला आज इथे पाठिंबा द्यायला आलेलो आहे. जे जे तुम्ही आंदोलन घ्याल, जे जे ऍक्शन कराल, तिथे आम्ही सर्व ताकदीनिशी तुमच्या खांद्याला खांदा लावून असणार, हे जाहीर करायला आलोय. पण हे जाहीर करताना आपण प्रत्येकाने प्रत्येक पक्षाच्या आपल्या नेत्याला विचारत राहायचं नाही. माझ्या पण पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, एखाद्या वेळेला माझा संपर्क नाही झाला, मी कुठे बाहेर असलो, विचारत राहू नका. जिथे उडी टाक, ज्या जिथे ही मुंबई महामार्ग जन आक्रोश समिती जिथे पण पाऊल टाकेल तिथे धावत सुटा, कोणी वाट बघू नका कोणाच्या आदेशाची, धावत सुटा, पाठचा पुढचा विचार करू नका, काय होईल ते बघू आपण. जसं नाणारच्या आंदोलनात केलं, एका मंत्र्याला, एका आमदाराला, एका खासदाराला आम्ही समोर उभं करून घेत नव्हतो, गावा गावांची बंदी केली होती. मग मित्रांनो, तुम्ही सांगता तुमच्या विचाराचा सन्मान करतो, निवडणुकीवरती आपण बहिष्कार टाकूया, तो मार्ग नाहीये. त्या मार्गाने आपण काही साध्य करू शकणार नाही. आपण काय गाव बहिष्कार टाकून त्यांच्या निवडणुका ते लढणार, एवढंच की आपण मतदानापासून वंचित राहू, बाकी त्यांच्या निवडणुका होऊन जाणार, आपल्याला काय त्याचा उपयोग आहे. त्यापेक्षा असं करा, ते संबंधित आमदार, मंत्री, खासदार असतील ना, बॅनर लावा की या महामार्गावरती एवढे एवढे मृत्यू झालेले आहेत, त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारत नाही, तिथपर्यंत आमच्या गावात तुम्हाला यायला बंदी, आमच्या गावात यायचं नाही, असं बॅनर लावा.
त्या आम्ही नाणारच्या टायमाला लावले होते, गावागावात बॅनर लावले तर कुठला आमदार येत नव्हता, कुठला खासदार येत नव्हता, कुठला मंत्री येत नव्हता. कारण का त्यांना लाज वाटत होती, लोक एवढी पेटून उठलेली होती. आणि इथे जर हे केलं ना, सरकार नमतं आणि नमायलाच पाहिजे आणि आपण नमून दाखवू. फक्त तुम्ही हे सगळ्यांनी प्रामाणिकपणाने केलं पाहिजे. ठेवा काय वर्ष काय महिने, मग काय वर्ष नको, काय महिने तरी स्वतःचे पक्षबिक्ष बाजूला ठेवा. आता निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या झालेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत. या वेळेला दाखवून द्या प्रत्येकाने आपापल्या वाडीत, नाक्यावरती, आपापल्या गावात, जिथे मुंबईत राहतो तिकडे बॅनर लावा, आम्ही कोकणवासी आहोत, आमच्या वस्तीत तुम्हाला यायला बंदी आहे. कारण एवढे मुंबई गोवा महामार्गावरती जे मृत्युमुखी पडलेले अपघात झालेले आहे, आता त्या शासनाला पण निर्लज्ज कसे लाज वाटत नाही. कोर्टामध्ये त्याने अहवाल सादर करताना काय सांगितलंय, लोक सांगताय ते अफवा आहे, फक्त सहा हजार सहाशे बावन्न अपघात झाले, त्यामध्ये दोन हजार चारशे बेचाळीस, गुगल सर्च करा मी सांगतोय तो आकडा, दोन हजार चारशे बेचाळीसच मृत्युमुखी पडले. हे कधी? दोन हजार बारा ते दोन हजार बावीस. अरे मूर्खानो, दोन हजार दहाला रोड चालू झाला, ती दोन वर्षे का सोडता? बरं दोन हजार एकवीस दिले, मग दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस ह्या चार वर्षात किती मृत्यू मृत्युमुखी पडले त्याचं काय? एवढं पण निर्लज्ज आहे तरी बोलतात या अशा खोट्या अफवा पसरवणाऱ्यावरती विश्वास ठेवू नका. अरे मग झालेलं आहे त्याची जबाबदारी घ्या. आणि मगाही सांगितल्याप्रमाणे या सगळ्या संबंधित त्या हायवेच्या मंत्री, खासदार, आमदार, पालकमंत्री या सर्वांनी स्वतःवरती एक एक तीनशे दोनचा गुन्हा स्वीकारा, आम्ही तुमचं स्वागत करू, अन्यथा आम्ही तुमच्या कंबरड्यात लाथ घालू. हे आपण ज्या टायमाला ठरवू तेव्हाच हे वळणावर येतील. निवडणुकांवरती बहिष्कार टाकून आपल्याला काहीही साध्य करता येणार नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ही जन आक्रोश समिती जी आहे ना, ही आता काय आंदोलन घेते त्यामध्ये सगळे पक्ष बाजूला ठेवा, पक्षांचा आदेश मानायचाच नाही. नाणारच्या टायमाला जसं सगळ्या आपल्या आंदोलकांनी आपापल्या पक्षाचे राजीनामे दिले टेम्पररी, जिथपर्यंत प्रकल्प रद्द होत नाही तिथपर्यंत माझ्या पक्षाचे सामूहिक राजीनाम्याचा सामूहिक सामूहिक राजीनामे हा एक कार्यक्रमच घेतला त्या लोकांनी मीडियाच्या समोर, पक्षांचे धाबेदार आणले, सगळे पक्ष, सगळे राजकीय पक्ष आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला उतरले. पक्षांचे प्रमुख, हा कुठल्या आमदार खासदारांना नव्हे, त्यांना आम्ही जवळ करतच नव्हतो, सगळ्या पक्षांच्या प्रमुखांनी पाठिंबा द्यायला स्वतःहून पुढाकार घेतला. तिथे उद्योग सोशल मीडियावरती हा हे आंदोलनाची दिशा ही तुम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. येणाऱ्या आठ दिवसातच जन आक्रोश समिती सगळ्या संघटनांचे प्रमुख एकत्र बसू आणि त्यामध्ये आपण ठरवणार आहोत.
हा सोशल मीडियावरती हा हे आंदोलनाची दिशा ही तुम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. येणाऱ्या आठ दिवसातच जन आक्रोश समिती सगळ्या संघटनांचे प्रमुख एकत्र बसू आणि त्यामध्ये आपण ठरवणार आहोत. हा दहा दिवस जो जो तालुका सांगणार त्या तालुक्याच्या ठिकाणी हायवे वरतीच गणपती बसणार आणि तिथेच सगळ्यांनी उत्सव साजरा करायचा, तिथे उत्सव साजरा करायचा. जे कोकणात जाणार असतील त्यांना आम्ही आपण विनंती करूया, आवाहन करतोय, कारण का पुढे जाऊ नका, पुढे मृत्यू तुमची वाट बघते, पुढे मृत्यू तुमची वाट बघते आणि इथे गणपती बाप्पा तुमची वाट बघतोय. तर काय कुठे जायचंय, पुढे जायचंय की उत्सवाला थांबायचंय तुम्ही ठरवा. आणि दहावा दिवस मात्र सगळ्यांनी मोठ्या ताकदीने बायका मुलांसहित, आई वडिलांसहित, म्हातारे सवतारे कोण पण असू दे, प्रत्येकाने स्वतःला गणपतीच्या शेवटच्या दिवशीचा उत्सव या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांचं निवासस्थान वर्षा बंगलाचे मुंबईत आहे, त्या ठिकाणी शेवटच्या दिवशी आपण गणपती उत्सव साजरा करायचा आणि तिथून नेऊन समुद्रावरती तिथे विसर्जन करायचं. मग बघूया कोणाचं विसर्जन होतं ते. हे जर तुम्हाला मान्य असेल, विजय असो, विजय असो. या माध्यमातून हे आज तुम्हाला जनाक्रोश समितीच्या माध्यमातून हे आंदोलनाचा टप्पा, कारण का माहिती आहे, आपण धार्मिक आहोत, याच्यावरती कोणतरी बोलतील, पत्रकार बोलतील, तुमची बाईट मागतील, तुम्ही हे का करताय, तुम्हाला गणपती साजरा उत्सव साजरा करायचा नाही का, स्टंटबाजी करायची काय? नाही, आम्हाला उत्सव पण साजरा करायचा आहे आणि आम्हाला कोकणात जाणाऱ्या लोकांचे प्राण वाचवायचे आहे म्हणून आम्ही करतोय. देवाची पूजा कुठेही केली तरी श्रद्धा असेल तर तिथे तो देवशक्ती आपल्याला निर्माण करेल. मग आम्हाला घरात बसवलं तरी तेवढंच मिळेल आणि रस्त्यावर बसून आपण उत्सव साजरा केला तरी उलट देवाला आनंद वाटेल की पुढचे प्राण वाचवण्यासाठी या लोकांनी हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला या जन आक्रोश समितीच्या माध्यमातून आव्हान आहे की दहा दिवसाचा अकरा दिवसाचा गणपती उत्सव यावर्षी अशा पद्धतीने सा साजरा करूया. जन आक्रोश समितीच्या माध्यमातून तारखा दिल्या जातील, त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने आपण तिथे उत्सवाला सा यायचं आहे आणि तो उत्सव तशा पद्धतीने साजरा करायचा आहे. मला वाटतं बघा, एक किती मोठा गंभीर प्रश्न आहे. एक अपघात आता नेहमी माझं पण सतत येणं जाणं असतं, तुमच्यापैकी पण असे बरेच जण असतील.
ज्या टायमाला करार झाला त्या टायमाला सांगितलं होतं पाचशे मीटर, पाचशे मीटरवरती एक सुलभ शौचालय असावा. सुलभ शौचालय तर बनले नाही, टोल नाके आधी बनले, कारण का त्यातून पैसा मिळेल. सुलभ शौचालय बनले नाही, बिचारे आई बहीण कुठेतरी जंगलात अजून पण तिथे महामार्गाने जाताना जात आहेत. निर्लज्ज शासन, याला लाज पण वाटत नाही सगळं करायला. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी का माहिती आहे, ती चीड आहे. मी कधी बोलतो नाही, इथून बोलत नाही, इथून बोलणारे राजकीय लोक बोलतात, मी अंतःकरणापासून बोलतो, जे करायचं आहे ते बोलतो. जर आपला एखाद्याचा जर मी तर मी तर मी तर पुढाकार घेणारच आहे. पुढाकार म्हणजे पदासाठी नाही की ह्याच्यात नाही, पण आंदोलनात मात्र पुढाकार घेणार, कारण माझी सवय मी एक आंदोलक म्हणून आहे. अन्यायाच्या विरुद्ध लढणं हेच माझं कर्तव्य मी स्वतःच समजतो, कारण श्रीकृष्ण भगवंतांनी मला ती शिकवण दिलेली आहे. जिथे कारण श्रीकृष्ण भगवंतांनी भगवद्गीतेत पण सांगितलं आहे, अन्याय करणं पाप आहे तर अन्याय सहन करणं महापाप आहे. आणि म्हणून ते जेव्हा कळलं तेव्हापासून अन्यायाच्या विरुद्ध लढणं हे मी माझं एक कर्तव्य समजलो आहे. आणि त्या हिशोबाने आपल्याला जायचं आहे. एखाद्या वेळेला सरकार आपल्याला काय करतील, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेच पाहिजे तीनशे दोनशे, पण ते करतील की नाही माहिती नाही, पण आपल्यावरती मात्र वन फोर्टी नाईनची नोटीस काढतील, जमावबंदी काढतील, जिल्हाबंदी, तालुकाबंदी, हे सगळे प्रकार करतील. कोणी घाबरायचं नाही, काही होत नाही त्यांनी. आज त्या दिवशी पवारजी आमचे सांगत होते किती केसेस आहेत, माझ्यावरती अनेक केसेस आहेत, सगळ्यांवरती इथे उभे असलेल्यांवरती केसेस असतील, काय होत नाही. जेलमध्ये जाणं पाप नाही आहे, जेलमध्ये काय करून जातो याच्यावरती अवलंबून आहे सगळं. तुम्ही चोरी मारी लूट लबाड करून जात असाल तर पाप आहे, पण चांगलं काय करून जात असाल तर ते पुण्य आहे. जर राजगुरू भगतसिंग सारखे तरुण वयात फासावर गेले, कशासाठी? देश वाचवण्यासाठी. मग आपण आपलं कोकण वाचवण्यासाठी दोन गुन्हे घेऊ शकत नाही, दोन दिवस जेलमध्ये जाऊ शकत नाही, एवढे आम्ही छंड तर नाही आहोत. त्या कोकणातले शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज आहोत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी ज्या टायमाला मिटिंग होईल त्या टायमाला ठेवायचे. ते कसे मुख्यमंत्री मिटिंगला बसत नाही ते आपण यानंतर बघूया. खऱ्या अर्थाने हा महाराजांचा कोकण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकण आहे. रायगड असू देत, रत्नागिरी असू देत, राजापूरमध्ये तर बाजारपेठ होती, या सगळ्या सिंधुदुर्ग किल्ला, हे सगळं कोकण छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. म्हणून काही झालं तरी राहू दे सगळे बाजूला, या महामार्गाला शिवछत्रपती महाराजांचंच नाव मिळालं पाहिजे, हे पण आपले ठाम मागणी असणार. त्याशिवाय आपण पाठी हटायचं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त आणि फक्त कुठल्याही, मी जरी आज राजकीय एका राजकीय पक्षाचा नेता असलो, मी इथे नेता म्हणून नाही आलो, मी एक सर्वसाधारण कोकणवासी म्हणून आलेलो आहे. आणि ह्या सगळ्या मागण्या ह्याच याच्यावरती लेटरवरती होतील. जन म्हणजे महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या माध्यमातूनच जे काही मिळवायचं ते आपण कोकणासाठी मिळवण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. आज तुम्ही सर्व इथे मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल तुमचे आता जन आक्रोश समितीच्या माध्यमातून आता आभार मांडील. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, मी जे बोलतो ते करतो आणि जे करतो, जे करायचं आहे तेच बोलतो. खरोखर बराच वेळ घेतला, सगळ्यांना दोन दोन तीन तीन मिनिटं होती. मी समितीचे पण आभार मानतो, बराच वेळ मला बोलायला मिळालं. आज आपल्या पण सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय श्रीकृष्ण.